नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news आणि IBM TV 9. मी विजय खवसे. सध्या मी नागपूरच्या संविधान चौकामध्ये आहे आणि संविधान चौकातला प्रत्येक कार्यक्रम आम्ही दोन्ही चॅनलच्या माध्यमातून दाखवत आहोत. विदर्भामध्ये लोकसभेच्या 5 जागेवर जे आहे 19 तारखेला मतदान होणार आहे आणि नागपूरची जी सीट आहे, नागपूरची सीट भारतामध्ये या सीटवर लक्ष लागलेलं राहते आहे. भाजपतर्फे नितीन गडकरीजी तर काँग्रेसतर्फे आमदार विकास ठाकरे यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. अशातच आपण बघू शकता आज विकास ठाकरे काँग्रेसच्या वतीने अर्ज दाखल करणार आहे. त्यासाठी जे आहे संविधान चौकामध्ये हजारोच्या संख्येत त्यांचे समर्थक आलेले आहे. आज विकास भाऊ जे आहे उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे आणि विकास भाऊ यांच्या समर्थनार्थ बघू शकता हातामध्ये विकास भाऊचे फोटो घेऊन जे आहे ते या ठिकाणी कार्यकर्ते आले आहे. महिला कार्यकर्त्यांची सुद्धा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी झालेली आहे. मी काही महिलांकडून विचारून घेता, काकू कशासाठी आल्या?
नहीं.
कशासाठी आल्या?
विकास भाव से साथी वाले आगे.
विकास भाऊ को आगे बढ़ा,
कोणा आणलं तुम्हाला?
John Beg, John Joseph, John Beg.
म्हणजे तुमचे नेते आहेत ते?
हाँ.
हा,
हाँ.
विकास भाऊ, विकास सर के लिए आए हैं, विकास सर जीत के जाएंगे.
जाएंगे.
विकास भाऊ को आगे बढ़ाने आए हैं. John Joseph, John Beg, Emmanuel Cherian ने हमको, हम उनका ग्रुप है, लेकर आए हैं.
गडकरी साहब ने नागपुर शहर का बहुत विकास किया है, अभी आप विकास भाऊ को चुन के देंगे?
हाँ, जरूर चुनेंगे.
विकास भाऊ को लाएंगे.
हाँ, क्या विकास हुआ नहीं नागपुर का?
नहीं, अभी और होगा आगे.
इतने गडकरी साहब ने जितना विकास किया इतने संतुष्ट नहीं हो?
नहीं.
और चाहिए.
हाँ
1.5 लाख रुपए तो हमारे चले गए.
हाँ, काय में चले गए 1.5 लाख?
1.5 लाख रुपए बताऊं, सिलेंडर के 600 रुपए पर महीना, एक साल के कितने हो गए?
हाँ हाँ,
7,000. 10 साल के 70,000. पेट्रोल में 40 रुपए, एक दिन के 1500, कितने हो गए? एक दिन के एक 15 लीटर के हिसाब से 7,000 रुपए महीने के, एक साल के 7,000, 10 साल के 70 और 70 कितने हो गए? 1,40,000 रुपए हमारे चले गए. काय का विकास?
मेट्रो आई है ना नागपुर में.
मेट्रो तो कांग्रेस से आने वाली थी, कोई नई बात?
हाँ, तो क्या बीजेपी के कार्यकाल में चालू हुई?
नहीं, तो जब कांग्रेस ने बोल दिया था कि मेट्रो आने वाली है तो बीजेपी ने लालच दे दी 15 लाख का.
पहले चालू.
और नितिन गडकरी साहब ने तो बीजेपी में जो ईमानदार है उन्होंने बोल दिए थे कि
पर ये तो मानते हैं ना कि देश में गडकरी साहब का नाम है.
नाम किस बात पे है? नाम किस बात पर है?
विकास के बारे में.
विकास
विकास को और विकास करना है.
विकासाला आणखी विकास करायचा आहे, यासाठी जे आहे आज जे काँग्रेसचे समर्थक जे आहे विकास भाऊ ठाकरे यांच्या समर्थनार्थ त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आणि त्यांना समर्थन देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहे. मी तुम्हाला समोर घेऊन जातो आणि समोरचं सुद्धा दाखवतो चित्र. बघू शकता, पंजाचे झेंडे घेऊन जे आहे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कार्यकर्ते आपल्याला या ठिकाणी जमा होताना दिसत आहे. बघू शकता, मोठा जल्लोष या ठिकाणी आपण बघतो आहे. विकास ठाकरे यांच्या समर्थनार्थ शिवसैनिक सुद्धा या ठिकाणी आलेले आहे. आपण बघू शकता, हे जे शिवसैनिक आहे हे विकास भाऊच्या समर्थनार्थ आलेले आहे. कुठून आलेत?
नागपुर से ही है, उत्तर नागपुर से.
नागपूर से. उत्तर नागपुर से आए, खास करके उत्तर नागपुर से. क्या बताएंगे, आज विकास भाऊ का उम्मीदवारी अर्ज यहाँ पे दाखिल करने जा रहे हैं, क्या माहौल क्या रहेगा यहाँ पर?
बेशक माहौल ऐसा है कि विकास में बोले तो विकास भाऊ का नाम विकास है, है ना? तो विकास भाऊ के नाम के हिसाब से लोग उनको पसंद करते हैं. तो
क्या गडकरी साहब का विकास कम गिरा?
नहीं, गडकरी साहब का विकास एक जगह, लेकिन मोदी जी से सभी परेशान है.
अच्छा,
उनकी जो बोल भाषा है, उनका जो जातिवाद चल रहा है, उसके हिसाब से विकास भाऊ नागपुर से निकलेंगे.
क्या गडकरी साहब के सामने विकास भाऊ टिक पाएंगे इस बार?
ऐसा था, गडकरी साहब भी 2014 में नए थे, वैसे विकास भाऊ है. विकास भाऊ तो फिर भी आमदार है और अपना समझो वार्ड मेंबर से आमदारी तक पहुंचे, तो ऑब्वियसली ये खासदार जीतेंगे.
चुनाव में अभी विकास ठाकरे जी चुनकर आएंगे?
आएंगे,
कितने मतों से आएंगे?
आएंगे बहुत से, क्योंकि टक्कर चालू है.
हाँ, आप प्रचार करोगे गाँव घर घर जाके?
हाँ, प्रचार कर, घर घर जाके प्रचार करेंगे.
हाँ.
और जो टक्कर है नितिन गडकरी साहब, साहब भी अच्छे हैं.
गडकरी साहब के साथ में विकास भाऊ की टक्कर है ऐसा कहा जाता है. काय सांगाल तुम्ही, सुद्धा काँग्रेसचे कार्यकर्ते आहे. गडकरी साहेब जे आहे राष्ट्रीय नेतृत्व आहे आणि जे विकास भाऊ आहे नागपूरचं नेतृत्व करतात. अशा वेळी गडकरी साहेब हे मोठे तगडे उमेदवार असताना त्यांच्यासमोर विकास भाऊ टिकतील का?
विकास भाऊ, पक्षामध्ये कोणी मोठा नसते, कार्यकर्ता हा मोठा असतो.
बिलकुल.
त्यामुळे कुठल्या पक्षाचा मग कार्यकर्ता किती मोठा आहे ते लक्षात घेता येत नाही. परंतु विकास भाऊ हा कार्यकर्ता आहे आणि काँग्रेसनी कार्यकर्त्याला तिकीट दिलेली आहे आणि हा माणूस पुऱ्या शहराला घेऊन चालणारा माणूस आहे. त्यामुळे जी तिकीट दिलेली आहे यावेळेस विकास भाऊचा विजय हा निश्चित आहे, कारण की तो महापौर होता, त्यांनी या शहराचा विकास बदलून टाकलेला आहे आणि पुढेही बदलणार या आशेने आज हा जनसमुदाय एकत्र झालेला आहे.
किती लाखांना निवडून येतील विकास भाऊ?
साहेब, निवडून येणे महत्वाचं आहे.
आणि 100% निवडून विकास भाऊ यंदा येतील आणि बाकींना घाम फोडतील हे तुम्हाला सांगतो या ठिकाणी.
निश्चितच विकास भाऊ जे आहे, जे तगडे उमेदवार आहे, त्यांना घाम फोडतील असं सांगितलं जात आहे. तुम्ही काय सांगाल माटेजी? आज मोठ्या प्रमाणात सहारेजी, सहारेजी सर, सॉरी सॉरी, सहारेजी आहे आणि हे सुद्धा उत्तर नागपूरचे आमचे कद्दावर नेते आहे, म्हणजे महानगरपालिकामध्ये एक मोठं नेतृत्व करणारे आहे. मोठं नेतृत्व, तगडं जे आहे चॅलेंज जे आहे गडकरी साहेबांचं विकास भाऊ समोर आहे, काय पेलतील?
भारतीय जनता पार्टी अनेक वर्षापासून हवा बनवण्यामध्ये एक्सपर्ट आहे आणि ते पैशाच्या भरोश्यावर, आपल्या मीडियाच्या भरोश्यावर ते हवा बनवत राहतात. परंतु आम्ही पाहिलं की ह्या देशामध्ये इंदिरा गांधी सारखी पॉवरफुल नेताही हरली आणि आज ज्या स्थितीमध्ये एका कार्यकर्त्याला, एका जमिनीला जुडलेल्या कार्यकर्त्याला भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने तिकीट दिली आणि एक उत्साहाचा वातावरण निर्माण केलं. आणि जेव्हा गडकरी साहेब म्हणत होते की आज मी ह्या वेळेला मी प्रचारही करणार नाही, मी लोकांना काही पैसेही देणार नाही आणि कुणासोबत भेटणार नाही, आज ते रस्त्यावर निघाले. आपण पाहत असून त्यांनी फेसबुकवर, व्हॉट्सअपवर, मीडियावर त्यांची प्रचार मोहीम सुरू केलेली आहे आणि छोट्या छोट्या बैठकी घेणे सुरू केलेली आहे. हेच सांगते की जे एकदम आपल्या गुरूरमध्ये होते, विकास भाऊंना तिकीट मिळाल्याबरोबर त्यांची गुरूरपणा निघून गेली आणि निश्चितच विकास भाऊ अत्यंत मताधिकाने निवडून येतील. आज आम्ही पाहतो की इंडिया आघाडीच्या माध्यमातून आज मोठे मोठे पक्ष, ज्यांचा राष्ट्रवादी असो, आप असो, काँग्रेस असो आणि शिवसेना, हे सगळे एका जोमाने भिडलेले आहेत आणि निश्चितच इथून विकास भाऊचा विजय निश्चित होणार आहे.
निश्चितच विकास भाऊंचा विजय होणार आहे असं बोलल्या जात आहे. आपण आणखी सुद्धा काही कार्यकर्त्यांसोबत बोलूया. विकास ठाकरे जे आहे यांच्या समर्थनार्थ मोठ्या प्रमाणात हे दाखवा झेंडे, निळे झेंडे सुद्धा आहे, भगवे झेंडे सुद्धा आहे. म्हणजे इंडिया आघाडीचे जे आहे ते उमेदवार विकास भाऊ ठाकरे या ठिकाणी आज हजारोच्या संख्येत जे आहे उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहे. आणि संपूर्ण जे दृश्य जे आहे मी हे नागपूरच्या संविधान चौकामधून तुम्हाला दाखवत आहे आणि विकास ठाकरे हे नक्कीच विजयी होतील असा दावा जो आहे काँग्रेसचे जे कार्यकर्ते या ठिकाणी आपल्याला करताना दिसत आहे. पण मोठं एक तगडं आव्हान नितीन गडकरीच्या माध्यमातून विकास ठाकरे समोर आहे. नक्कीच आता गडकरींनी केलेला विकास हा विजय होतो की विकास ठाकरे विजय होतो याकडे जे आहे, म्हणजे 19 एप्रिलला निवडणूक होणार आहे आणि 4 जूनला याचा निकाल लागणार आहे आणि 4 जूनला स्पष्ट होईल नागपुरातून कोण बाजी मारेल. पण मात्र मी एवढं निश्चित सांगतो की मतदारांनी, विदर्भातल्या मतदारांनी घरात न राहता आपण बाहेर पडावे आणि मोठ्या संख्येने मतदान करावे. बघत राहा WH news, IBM TV 9. धन्यवाद.